हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधल्या daily routine lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आहे sweden मध्ये midsummer आणि आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये midsummer सेलिब्रेट करण्यासाठी. सो मागच्या वेळेस सुद्धा आपण केलेला होता midsummer, त्याचा व्हिडिओ सुद्धा मी टाकलेला होता आपल्या चॅनलवर आणि खूप छान झाला होता मागच्या वेळेसचं पण celebration. शॉर ह्या वेळेस पण खूप छान होणार celebration. सो आम्ही तिघांनी ना खरं तर छान व्हाईट कलरचा असा लुक केलेला आहे. मी व्हाईट घातलेला आहे, विक्रांत, विहिका दाखवा, विहिका हाय कर, हाय. विहिकाने सुद्धा छान व्हाईट घातलेला आहे. सो मस्त वाटते आणि भरपूर जण इथे व्हाईट घालून येतात आणि छान कलरफुल असे ड्रेस सुद्धा घालून येतात, मस्त लुक करून येतात, छान टियारा वगैरे घालून येतात. आणि खरं तर मागच्या वेळेस मी केला होता, पण ह्या वेळेस जरा करायचं राहिला नाही का, <laughs> ह्या वेळेस राहिला. पण जर तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्ही इथनं सुद्धा फ्लावर्स घेऊन इथे बसल्या बसल्या सुद्धा टियारा करू शकता. सो आता माझ्या मागे ना स्टॉल वगैरे चालू झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे, आणि भरपूर सारी गर्दी आहे. खूप छान वाटतंय, एकदम असं हॅपनिंग वाटतंय आज. सो चला बघ, तुम्हाला दाखवते सुद्धा मी की काय कुठले कुठले स्टॉल आहेत, काय काय आहे आणि अख्खा midsummerचा हा पूर्ण celebration मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. सो इथे छान छान असे कलेक्शन आहेत बघा विकण्यासाठी, किती सुंदर असे ब्रेसलेट्स आहेत, इयरिंग्स आहेत, छान छान असे टॉईज आहेत, सॉफ्ट टॉईज. सो भारी वाटतंय नाही का सगळं. इथे तुम्ही परचेस पण करू शकता इथून. सो इथून छान तुम्ही फ्लावर्स वगैरे घेऊ शकता आणि छान टियारा बनवू शकता स्वतःसाठी. जेव्हा हाय, ते बनवतायत बघा, किती सुंदर बनवतायत टियारा. आणि इथे सगळेजण असे वेअर सुद्धा करतात. त्यानंतर इकडे पुढे आल्यानंतर छान छान कोल्ड ड्रिंक्स आहेत, आईस्क्रीमचा स्टॉल आहे हा खरं तर.
इकडे गर्दी बघू शकता, किती सगळे लोक छान बसलेले आहेत मस्त सगळे आपापले मॅट वगैरे टाकून. आणि इकडे स्पीकर सुद्धा चालू आहे, त्यामुळे आता मला माहित नाही माझा आवाज किती येत असेल. सो इथे त्या लोकांनी इथे टियारा सुद्धा लावलेला आहे बघा. काय झालं? विहिका डान्स करते इथे. <laughs> स्पीकरवर गाणे लावलेत ना. विहिका. सो आता यांनी इथला पेगस म्हणजे तिथे ना असा छान फ्लावर्स आणि लीव्सनी सजवलेला असा एक पोल असतो. सो हे त्यांनी उभा केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा केलेला आहे ना. आणि सगळेजण आहे ना त्याच्या इथे जाऊन असे छान पिक्चर्स क्लिक कर आणि हे सगळे फोटोज वगैरे जे आहेत ना हे मी व्हिडिओच्या एंडला टाकेलच. आणि आता सगळे ना मस्त असा डान्स इथे करणार आहे. आणि भरपूर जणांनी ना इथे स्वीडिश जे त्यांचा ट्रेडिशनल ड्रेस असतो ना, सो ते त्यांनी इथे वेअर केलेला आहे. तुम्हाला मी त्यांचे ड्रेसेस पण दाखवते. आणि आता लगेचच आता celebration वगैरे चालू होईल, सो ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
Jätterörlig i denna, vet vi det? Hur går det med ringarna? Det kan vara så att ni som sitter här framme behöver backa lite för att ringarna inte ska dansa på er.
Midsummer Swedish लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि खूप मोठा असा सण आहे आणि ह्या दिवशी सगळेच स्वीडिश लोक आपापल्या फॅमिलीसोबत, आपापल्या मुलांसोबत येऊन हा सण अतिशय उत्साहाने सेलिब्रेट करतात. जसं आपल्याकडे दिवाळी सेलिब्रेट केली जाते त्याचप्रमाणे इकडेसुद्धा midsummer हा सेलिब्रेट केला जातो.
आणि या दिवशी सूर्यास्त
खूप उशिरा होतो, म्हणजेच रात्री 10, 10:30 ते 11सुद्धा वाजतात सूर्यास्त होण्यासाठी. आणि त्याच्यामुळेच हा दिवस खूप मोठा दिवस असा मानला जातो आणि त्यामुळे खूप जास्त स्वीडिश लोकांना हा दिवस आवडतो आणि ते अतिशय उत्साहाने हा दिवस सेलिब्रेट करतात. तुम्ही यांचा उत्साह या व्हिडिओमध्ये बघतच असाल. सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी वयस्कर लोकसुद्धा याच्यामध्ये सेलिब्रेट करतात आणि छान डान्स वगैरे करतात, फूड एन्जॉय करतात, त्यांचा फॅमिली टाईम एन्जॉय करतात.
आणि या midsummer
इथे समरच्या दिवशी मॅरिड स्त्रिया आणि लहान मुलेसुद्धा अगदी छान छान ताजी ताजी वेगवेगळ्या प्रकारची फुले पाने तोडून त्याचा छान टियारा बनवतात आणि तो टियारा ह्या midsummerच्या celebration च्या दिवशी वेअर करतात. आणि तुम्हाला बऱ्याच जणांनी या व्हिडिओमध्ये घातलेला तो दिसत असेल. खूप सुंदर त्याने लुक येतो आणि midsummerची जी वाईब आहे ना, midsummerचं जे celebration आहे ना, ते ह्या टियाराशिवाय असूच शकत नाही ह्या स्वीडिश लोकांसाठी. सो हे खूपच छान दिसत होतं आणि सगळ्यांनी इतके वेगवेगळ्या प्रकारचे टियाराज बघायला मिळाले. काहींनी अगदी छान मोठ्या मोठ्या रेड गुलाबाचे असे टियाराज बनवले होते आणि खूप छान वाटत होतं सगळ्यांकडे बघायला. प्लस ज्या अनमॅरिड यंग मुली असतात त्यांच्यासाठी सुद्धा हा midsummer अतिशय स्पेशल असतो असं इथे मानलं जातं. म्हणजे इथे अनमॅरिड ज्या मुली असतात त्यांना हवा तसा त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी इथे 7 प्रकारची फुले ते घेतात आणि त्यांच्या उशीखाली ठेवून ते झोपतात, म्हणजे जेणेकरून त्यांचं ड्रीम स्वप्न त्यांची पूर्ण व्हावी आणि त्यांच्या मनासारखा जोडीदार त्यांना मिळावा, अशी इथली खरं तर मान्यता आहे. लयच गर्दी तिकडे बघ.
तू आली रे, आम्ही तुला शोधतो.
लयच गर्दी आहे म्हणलं.
त्याला काय गर्दी तरी वगैरे नाही का?
सो आता बाकी सगळ्यांचा तर डान्स वगैरे करून झाला आणि आता इथे ना त्यांचे प्रोफेशनल जे स्वीडिश ट्रेडिशनल जो डान्स म्हणतो ना आपण, तर तो चालू होणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे. सो तुम्हाला मी बॅक कॅमेराने सुद्धा दाखवते, एकदम भारी वाटणार आहे. सो आता खूप जास्त ऊन वाढलेलं आहे, एवढी गरमी होतीये ना बापरे. आणि आता आम्ही घेणार आहोत मस्त अशी आईस्क्रीम. खरं तर विहिकाला पहिल्यांदा आईस्क्रीम घेणार आहोत. तिला आईस्क्रीमचा स्टॉल बघितल्यापासून ती म्हणते की मला आईस्क्रीम पाहिजे पाहिजे करून. तर म्हणलं की ठीक आहे, आता तिला घेऊया आईस्क्रीम. मग लंच वगैरे करून झाल्यानंतर मग आम्ही घेतो. सो चला, इथे आहे बघा माझ्या मागे आईस्क्रीमचा स्टॉल.
One cone cone.
मावडू थांब. Ice cream, ice cream.
Thank you.
Vika ice cream.
आता हे पाडलं.
सो मला हे जे इयरिंग्स आहेत ना, हे खूप जास्त आवडले आणि आहे ना हे काय म्हणतात लोकरीचे इयरिंग्स आहेत, त्याच्यामुळे एवढे सॉफ्ट आणि छान आहेत ना, कलर पण खूप छान आहे. सो त्याच्यामुळे मी म्हटलं की घेऊया हे. आणि हे मिळाले मला खूप स्वस्त होते खरं तर, 40 क्रोनला होते, तर भारी होते आणि ते मी घेतले. आणि आपलं आता midsummer तर संपलेलं आहे खरं तर celebration, पण सगळी लोकं अजून इथे मस्त असं एन्जॉय करतायत आणि आईस्क्रीम वगैरे घेतायत, सगळे लंच करतायत. आणि सो आमचं सुद्धा आत्ताच लंच करून झाला आणि आता आम्ही छान मस्त रिलॅक्स करणार आहोत. मस्त इथे छान थोडा वेळ बसणार, कारण वातावरण एवढं सुंदर झालं आहे ना, तर मस्त वाटतं. आणि इथे एकदम शांत, आणि विहिका पण खूप जास्त खेळतीये गार्डनमध्ये, त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे आपण थोडा वेळ थांबूया आणि मग जाऊया घरी.
सो असं होतं आमचं sweden मधील midsummer celebration आणि आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.